किती क्षराचे उत्सव यागभूमीने पाहिले, किती क्षराचे उत्सव यागभूमीने पाहिले, नव्या सर्जनाचे गर्भ अणुरेणूत साहिले. अंकुरल्या अक्षरांना, अंकुरल्या अक्षरांना दिली प्राणांची पाखर, त्यांच्या फुलोऱ्यात झाली वेदनेची गसाखर. आता भेगाळली भूमी ओपतापीने संपली, ऋतू हिरवळीचे जाता अंगी हिरवळ दाटली. त्यांचा तो क्षय आणि सातत्यानं अशक्त राहिलेली तब्येत या सगळ्याचा उल्लेख याच्यात मागे येत होतो. दाटलेल्या दरवळीत आता अक्षराचे याग, दाटलेल्या दरवळीत आता अक्षराचे याग, आणि त्यागाने शोभले नवे अतींद्रिय भोग. त्याच भूमीचे भेटता अकस्मात प्रज्ञारूप. ही लज्जागौरी हे या भूमीचं प्रज्ञारूप आहे. त्याच भूमीचे भेटता अकस्मात प्रज्ञारूप, अक्षराच्या दीपोत्सवी आज नवे लक्षदीप. 2 दिवसांनी जागतिक प्रेमदिन आहे. संशोधक असला तरी तो तरुण असतो, प्रेमात पडतो. ढेरेंचाही प्रेमविवाह होता, पण त्या प्रेमकवितेतही संशोधक आहेच, अगदी पहिल्या ओळीपासून आहे. कवितेचं शीर्षकच तुझं आठवते का, तुझं आठवते का ते एलापूरचे शिल्प आगळे, तुझं आठवते का ते एलापूरचे शिल्प आगळे, चैतन्याने रसरसलेल्या शिला सुंदरी, ठुसक ठेंगण्या चटक चांदण्या, प्रत्यंगाच्या वक्रवर्तुळी रिमझिमणाऱ्या, तुझं आठवते का? भग्नतेतही अभंग ज्यांच्या गहिऱ्या वृत्ती, भग्नतेतही अभंग ज्यांच्या गहिऱ्या वृत्ती, मदिर भावनयनात तरळतो रसिक मनांना एकांताचे गूढ निमंत्रण. आणिक तो शेजारी खळाळणारा अवखळ निर्झर, बुटक्या झाडांच्या खांद्यावर विसावणाऱ्या कोमलवेली, त्यात तशी ती धूसर वेळा साथ रसिली, लेण्या लेण्यातून उमलले तुझ्या मूर्तीचे जिवंत लेणे. पानावर त्यांनी एक पुस्तकात एका ठिकाणी असं लिहिलंय की उत्खनित मूर्ती आपल्या रूपांचं रहस्य सांगू शकत नाही, त्यासाठी आपल्याला या विचित्र रूपातील देवीच्या उपासकांचा शोध घ्यायला हवा, कारण उपासकांच्या धारणाच उपास्याच्या रूपानं मूर्तता धारण करत असतात. म्हणूनच कोणत्याही देवतेचा उपासक निरपेक्ष शोध हा निष्फळ ठरल्या वाचून राहणार नाही. देवदानवा नरे निर्मिले. आज 12 फेब्रुवारी डार्विनची पण जयंती आहे. देवदानवा नरे निर्मिले हे सत्य देवताविषयक अध्ययन क्षेत्रात सदैव मनीमुखी नांदवावे लागते. जसा भाव तसा देव.
हा सिद्धांत भक्तांच्याच नव्हे तर अभ्यासकांच्याही नित्य अनुभवाचा विषय आहे. या सिद्धांताकडे दुर्लक्ष करून देवतांचं अंतरंग हाती लागणं सुतराम अशक्य आहे. आणि मानवानं जे पहिलं दैवत पूजलं ते अर्थातच स्त्री होतं. मानवानं पहिलं दैवत स्त्री रूपात कल्पिलं, पूजिलं, स्त्रीच्या मातृत्वात अनुभवलं. नवी सृष्टी निर्माण करणारी स्त्री आणि धरित्री प्रथमपासूनच मानवाच्या कुतूहलाचा आणि आदराचा विषय बनून राहिली. त्या दोघांच्याही जीवनातील नवसर्जनाचा सोहळा मानवानं एकाच भाषेत आणि परिभाषेत वर्णिला. जवळपास 20,000 वर्षांपूर्वीपासून मानव मातृस्वरूपात देवतेची पूजा करत आहे. मातृदेवतेचं जे सगळं हे आहे तो सगळा इतिहास असा इथून निघतो संशोधनाचा. तर असे हे ढेरे. तर अशा ह्या ऋषितुल्य माणूस आत्ता आत्तापर्यंत 10 वर्षांपूर्वीपर्यंत आपल्यामध्ये होते. त्यांना वंदन करतो आणि त्यांच्या या भाषणाचा अंश वाचतो. किती नम्र असतो माणूस, जितका उदात्त उन्नत होत जातो त्याचा सगळं उदाहरणं तुम्हाला याच्यात मिळतील. मी सुरुवातीला उल्लेख केला होता ते 1 जानेवारी 1943ला पुण्यात आले, वय वर्ष 13, म्हणजे 12 पूर्ण होते. प्रत्यक्षात पुण्याला आलो तेव्हा बरोबर थोडे कपडे आणि भांडी यांचं ओझं होतं. भर माध्यान्हीच्या उन्हात पाय पोळत होते आणि शनिवार वाड्याची प्रचंड भिंत पाहून जीव दडपला होता. पुढे मात्र याच पुण्यानं मला अक्षरशः मातीतून वर काढलं. तसं काहीच नव्हतं माझ्याजवळ. ना जन्मतारखेचा दाखला होता की कुठलाही परीक्षा उत्तीर्ण दाखल्याचा दाखला. शिक्षणाधिकाऱ्यांनी माझी केवळ तोंडी परीक्षा घेऊन मला 5वीच्या वर्गात प्रवेश दिला. एकेका वर्षात 2-2 इयत्तांचा अभ्यास करत गेलेली वर्ष मी भरून काढली आणि दिवसा पोटापाण्याचे उद्योग धुंडाळत सरस्वती मंदिर रात्र शाळेतून शिक्षण पूर्ण केलं. सरस्वती मंदिर रात्र शाळेला मध्ये 100 पूर्ण आली. त्या वर्षात मी तिथे जाऊन हे वाचून आलो. <laughs> त्या काळात भेटलेल्या कितीतरी शिक्षकांची मला आज आठवण येते. शिक्षण माणसाला घडवतं याचा अनुभव देणारे शिक्षक होते ते. त्यांनी नुसती पाठ्यपुस्तकं शिकवलं नाही तर मला जगायला शिकवलं, चांगल्या गोष्टींचा ध्यास लावला. म्युनिसिपालिटीच्या 8 नंबरच्या शाळेत मला बारोकर गुरुजी भेटले आणि मला कवितेची गोडी लागली. मन पाझरत ठेवणाऱ्या यक्षिणीच्या त्या अद्भुत कांडीचा स्पर्श मला बारोकर गुरुजींमुळे झाला आणि दुःख दारिद्र्याचा विसर पाडणाऱ्या एका विलक्षण जगात मी प्रवेश करू शकलो. पुढे मी ही कविता लिहिली, स्तोत्र आणि आरत्या लिहिल्या, मित्रांबरोबर सविता मंडळ स्थापन केलं, नभोवाणीसाठी संगीतिका लिहिल्या.
संशोधनाकडे वळल्यावर कविता लिहिणं थांबलं. बोरकर माडगुळकरांबरोबरच्या खाजगीत रंगणाऱ्या मैफिली थांबल्या, पण कविता सोबतीला राहिलीच.